नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे घरच्या घरी पंधरा मिनिटात खिमा पाव. एकदम सोपा असलेला हा पदार्थ आहे. जनरली आपण घरी सहजासहजी बनवत नाही, पण आता बघूया ह्याची घरची रेसिपी कशी आहे. सामान तुम्ही बघू शकता काय काय लागणार आहे आपल्याला. आपण दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडं आलं आणि लसूण नंतर पेस्ट करायला, त्यानंतर कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे जे दांडे असतात ते पण आपण बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो. तर सर्वप्रथम आपण तेल आता आपण ओतून घेऊया कढईमध्ये. तेल चांगलं तापलं का सुरुवातीला आपल्याला त्यात आपण जे कोथिंबीरचे देठ टाकलेले आहेत ते आणि एक मिरची हे असं परतून घ्यायचं आहे. या कोथिंबीरीच्या देठाला एक विशेष स्मेल असतो, जो फोडणीत जर तुम्ही दिलात तर तेलाला एक वेगळाच फ्लेवर येतो. तर आपण हे चांगलं परतून घेऊया आणि मग आता त्याच्यात आपला जो कांदा आहे तो टाकून चांगला परतून घेऊया. ह्या पदार्थाची ट्रिक अशी आहे की आपण यात वाटप काय टाकणार नाही आहे किंवा खोबऱ्याचं वाटण टाकणार नाही आहे. तर त्याला या पदार्थाला जी थिकनेस आहे, दाटपणा आहे, तो याच्या कांद्यामुळे आणि टोमॅटोमुळे येणार आहे. तर हा कांदा आणि टोमॅटो आहे जो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा ऑलमोस्ट तुम्हाला ब्राऊन करायचा आहे किंवा डार्क पिंक करायचा आहे. तो कांदा आपला मंद आचेवर फ्राय होतो आहे तोपर्यंत आपण आलं लसणाची पेस्ट रेडी करून ठेवूया. तुम्ही बघू शकता कांदा आपला पूर्णपणे आता शिजलेला आहे आणि परतला गेलेला आहे, डार्क गुलाबी असा झालेला आहे. आता यात आपण टोमॅटो टाकूया आणि एकदा हलवून त्याला थोडं फुल फ्लेमवर परतून घेऊया. आता आपण आपले मसाले टाकूया. मी एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ, हळद आणि थोडा गरम मसाला. तर हे सगळं आपल्याला टोमॅटो आणि कांद्यासाठी लागणार आहे. तर ते कांद्या टोमॅटोसोबत आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती डार्क अशी रेड अशी ही एक पे बेस तयार झालेला आहे आपल्या डिशसाठी. तर आता हे मसाले आपण टाकून घेतलेले, तर टोमॅटो थोडा वेळ शिजवून घेऊया आणि जसं टोमॅटोला साईडने पाणी सुटतं आपला जो खिमा आहे तो आपण टाकून घेऊया. हा मी पाचशे ग्रॅम खिमा इथे घेतलेला आहे, तर त्या हिशोबाप्रमाणे बाकीचे आपण इन्ग्रेडियंट ॲडजस्ट केलेले आहेत. तर खिमा हा आपला एकदम बारीक असल्यामुळे लगेच शिजतो आणि एक पाच ते दहा मिनिटात हा बोनलेस खिमा आहे तो एकदम शिजून रेडी होतो. तर इथे तुमचा वेळ वाचतो. जसं की आपलं चिकनमध्ये खूप वेळ लागतो शिजायला, तसं या डिशला अजिबात वेळ लागत नाही. तर आपण आता इथे हे झाकून ठेवूया एक पाच ते दहा मिनटं. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याला पाणी सुटलेलं आहे. खिम्याचं स्वतःचं जे पाणी आहे ते खिमा पाणी सोडतो. यात पाणी टाकायची तुम्हाला बाहेरून गरज नाही. ते स्वतःच्या स्टीममध्ये आणि स्वतःच्या पाण्यामध्ये तो खिमा लवकर शिजतो.
आता खिमा ऑलमोस्ट शिजलेला आहे, तर आता सगळ्यात शेवटचे जे फ्लेवरवाले मसाले आहेत ते आपण टाकूया. थोडासा एव्हरेस्ट बिर्याणी मसाला मी इथे टाकतोय आणि अर्धा चमचा जवळपास गरम मसाला. हा याच्यासाठी की आता आपण याला जास्त शिजवणार नाही आहे, सो हा जो मसाल्यांचा फ्लेवर आहे तो तसाच राहील याच्यामध्ये आणि ही पदार्थाची चव चांगली होईल. आणि सगळ्यात शेवटी आपण जो आलं लसूणची जी पेस्ट बनवलेली ती आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची आहे. ही सगळ्यात शेवटी का, तर जे आपण ढाब्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये जी टेस्ट असते स्पेसिफिक आलं लसणाची, ती याच्यामुळे येते की त्यांनी सगळ्यात शेवटी ते आलं लसूण टाकलेलं असतं. लसूण थोडी कमी टाकायची कारण की ती पूर्णपणे शिजणार नाही आहे, पण आल्याचा जो एक कच्च्या आल्याचा जो वास असतो तो यामध्ये मिक्स होईल. आपण पुन्हा एक दोन ते तीन मिनटं ह्याला स्टीमवर शिजवणार आहोत झाकण ठेवून, त्यामुळे हे पूर्णपणे शिजणार आहे. तर आपण याबरोबर आता पाव गरम करून घेऊया आणि बघूया कसा झाला आपला खिमा. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपला खिमा आता पूर्णपणे रेडी आहे. आता आपण हा आपल्या पावासोबत एन्जॉय करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.